शासनाच्या आदेशानुसार महावितरणतर्फे भिवापूर शहरात जुन्या मीटरच्या जागी स्मार्ट मीटर बसविण्याची मोहीम राबवण्यात येते आहे. मात्र या स्मार्ट मीटर संदर्भात नागरिकांमध्ये अनेक शंका आणि संभ्रम निर्माण झाले आहेत. त्यामध्ये वीज बिल वाढीची शक्यता, तांत्रिक अडचणी तसेच आरोग्यावर होणारे संभाव्य परिणाम यासारख्या मुद्द्यांचा उल्लेख केला जातो. या पार्श्वभूमीवर भिवापूर शहरातील बहुसंख्य नागरिक स्मार्ट मीटर बसवण्यास स्पष्ट विरोध दर्शवत आहेत. तरी देखील महावितरणकडून हे मीटर जबरदस्तीने बसवण्याचे प्रयत्न सुरू आहे. या मीटरचे कोणतेही शुल्क लागणार नाही असा दिलासा देण्यात येत असून शंका निरसनाच्या नावाखाली नागरिकांना भूलथापा दिल्या जात आहेत. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्याची नागरिकांवर सक्ती न करण्याची मागणी सर्व पक्षीय संघटनांनी महावितरणचे उपअभियंता कारगावकर यांना काँग्रेसचे दिलीप गुप्ता, माजी नगराध्यक्ष लव जनबंधू, बसपाचे महादेव वाघमारे, शिवसेनेचे कैलास कोमरलीवार, भाजपचे निशा जांभुळे, वैशाली पेंदाम, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खोब्रागडे, अर्चना मोडघरे, डॉक्टर चरणदास मेश्राम, माजी नगरसेवक दुधीराम जनबंधू, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती वसंतराव ढोणे यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
तुम्हाला डेली तुमचं पाहता येत नाही की किती तुमचं.
पहिले हे सांगा, मीटर सक्तीने लावणं आवश्यक आहे?
सगळ्यांना कंपल्सरी आहेच ना मीटर.
आढावा घेतला.
त्यांना लावायचे नाही. ज्यांना नाही लावू द्यायचे त्यांनी अपोज करा मीटर. ज्यांना नाही लावू द्यायचे
नसताना पण लावले ना.
ते तर सगळ्यांना मीटर लावायचेच आहे. परंतु
हे महादेवजी वाघमारे हे ज्येष्ठ समाजसेवक आहे आणि ते सर्व पक्षाचे लोक आहेत सर. सर्व पक्षाचे लोक आहेत तिथे.
स्मार्ट मीटर सगळ्यांनाच लागेल.
नाही, नाही, सर्व पक्षाचे लोक, ते सभापती आहे.
आपलं म्हणणं आहे की बा हे मीटर जबरदस्तीनं लावायचे नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.